कशी द्यायची?
9 ना.
9 ना? 7.5 ना?
नाही नाही, 8.5 न मागडले ती काय द्या.
7.5 ना? बरं 8 न द्यायची का?
नाही नाही, 7.5 8.5 करते ती हो.
दे जा. बर.
माझी 9च्या खाली द्यायची नाही. नाही नाही
देतोय का माय म्हटलाय ते सर?
नाही नाही नाही,
नाही तर बाबा ठेवू.
50 कमी करतो बघा.
कितीतलं?
50 कमी करतो 9ला.
हा.
चालत असली बघा.
नाही नाही नाही, चालत नाही.
वारीला लोक गेले म्हणून घरात काम चालू असल्यामुळं पै आणले नाही तर बंगलेच काम चालू आहे हो.
दे नाही तर ना ती 8.5 न लागते ती का? 8.5 न बघ. 8.5 न.
नाही नाही,
सरसकट खांडवास खांडवा खांडवास.
50 कमी करतो 50.
हा, सरसकट खांडवा 8.5 न घेतोय.
अहो का मागितले त्याची 8.5
तुमची कशी मागवते तिकडे 8.5 न घेतोय, देऊ त्याला.
नाही नाही नाही,
घेणार आहे पैसे रोख आहेत त्याचं.
अहो घेणार आम्ही देणार आहे बरं.
ए सीधे आहे इकडे रोख पैसे आहेत त्याचं.
10चा माल द्यायला लागलो 9.5 ला तर.
घे घे, ऐक माझं, 8.5 न घेतोय ती रोख घेऊ दे, दे जा.
50 कमी 9 न देतो बघा.
रोख पैशाने घेतोय 8.5ला, दे जा म्हणलं.
नाही.
हा नाही गं, नको म्हणला मग न्यायची घरला पुन्हा बसतो काही करत. ऐक आमचं माळ बघ, हे ठेव.